ओके, चलो रेडी. अरे अरे, तुमचं नाव काय हो?
कोमल पाटोळे.
कोमल पाटोळे. वा वा, क्या बात आहे. असं वाटत ना मॅडम नाही का दांडिया खेळायला स्पेशली एकदम मस्त मध्ये. कसे काय आउट झाले हो पण तुम्ही? चला काय हरकत नाही, मॅडमसाठी जरा जोरात टाळ्या. खूप छान खेळल्या होत्या. चलो रेडी डीजे. क्या बात आहे, वहिनी आउट. जोरदार ताली आहे वहिनीसाठी. डीजे. तुम्ही बॉल धरला नाही. हा, गाणं संपल्यानंतर फेकलं ना? कुणी फेकलं? का फेकला हो तुम्ही? वहिनीला द्यायचा का एक चान्स? जाऊ दे, तुम्हाला पैठणी देऊन टाकतो मी, नका टेन्शन घेऊ. चलो डीजे. हा, कुठे राहता? गणेशनगरमध्ये? मला वाटतं बाहेरून कुठून तरी ना का, म्हणजे हिमाचलमधून आल्यासारखंच वाटतं तिथं. नाही ना, असं काय नाही ना? पुण्यातले आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. आउट झालेले. चलो बच्चा, थोडंसं पाठीमागे सर, थोडंसं. चलो डीजे. वहिनीनी बॉल सोडलेले, आउट. चलो फास्ट. ठीक आहे, क्या बात आहे, वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. खूप छान खेळलेले आहेत वहिनी या ठिकाणी. चलो डीजे. अहो त्यांचे दात बी तुटले असते ना, डेंटल मध्ये घेऊन जावं लागलं असतं. किती छान दात आहे बघा त्यांचे एका शेप मध्ये. हा, पकडत नाहीत ना, तोंड मारला, दात तुटले असते त्यांचे. पैठणी राहिलेला मग तुमचे दातच भरून द्यावं लागलं असतं त्यांचे मग. हा, कोणी आउट कोण झालेले? तुम्ही टाकलं ना? येस, तुम्ही आउट झालेले. राऊंड थोडासा मोठा करा, मागे सरका थोडं. चलो, कशाला पकडला बोलायला? चलो डीजे. या.
तुम्ही आउट झालेले, तुम्ही धरलं नाहीये. चलो या इकडे या, समोर या, मध्ये मागे सरका, थोडं मागे सरका. हा हा चलो फास्ट डीजे. हा हा क्या बात आहे. आउट झालेले आमच्या या माता या ठिकाणी. थोडंसं मागे सरका ना, का जवळ येत आहे अजून? यायचं जवळ नको ना. चलो डीजे फास्ट, डीजे लवकर. तुम्ही धरलं नाही, आउट. चला थोडंसं राऊंड करा, मोठा मोठा करा जरा, मागे सरका. 1 2 3 4 5. चलो डीजे फास्ट. चलो मागे सरका थोडं, जाऊ मागे. तुम्ही सोडलेलं आहे. चलो तुम्ही फेकलं होतं पण लक्षात ठेवा आता. मागे सरका, थोडं मागे सरका, मागे एकदम पाठीमागे जाऊ तुम्ही. चलो हा
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
आगा भाई काय म्हणता?
तुमच्यासाठी
पाहुणं काय धरण सोडलं ना तुम्ही, धरून ठेवला बॉल. आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या, जोरदार टाळ्या. 1 2 3. चला फायनल मध्ये यांना घेऊन टाका.